नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. vanvibhag bharati 2023 याची जी गुणवत्ता यादी आहे ही प्रसिद्ध झालेली आहे. तुम्ही जर बघितली नसेल तर याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे, तिथून ते तुम्ही डाउनलोड करून घ्या. आणि तुम्हाला किती मार्क्स आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमचे नॉर्मलायझेशनमध्ये किती मार्क्स वाढले आणि किती कमी झाले ते पण सांगा. आणि तुम्हाला जर गुणवत्ता यादी बघण्यात जर तुम्हाला काही अडचणी येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून असेच नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.